हाय हॅलो नमस्कार, शुभ सकाळ सगळ्यांना. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा नवीन एका व्हिडिओमध्ये मी अगदी मनापासून सगळ्यांचं स्वागत करते. तर बघा, दिवसाची सुरुवात झालेली आहे आणि आज मी काल ना मटकी भिजू घातली होती, तर जास्त नाही पण बऱ्यापैकी मोड फुटलेले आहेत. तर चला म्हणलं आता नाश्त्याला करावं, कारण आपले कामं हे तर चालूच असतात, पण आपण शरीरासाठी पण चार पाच दिवसातून का होईना काहीतरी पौष्टिक खाल्लं पाहिजे असं मला पण वाटतंय. आणि माझा असा पण प्रयत्न असते की मुलींना दररोज काही ना काहीतरी वेगळं द्यावं किंवा डब्याला आठवड्यातून इडली डोसा असे म्हणजे ते पण द्यावं असं पण मला वाटते बरं का, कारण पौष्टिक जेवढं खाताल तेवढं चांगलं असतं या. आणि लेकरांना लाडू वगैरे तसं काही केलं तर गोड नाही आवडत, त्याच्यामुळं कधी कधी घालते मटकी घालते, कधी वाटाणे, असं वेगवेगळं करण्याचा प्रयत्न करते या. तर आज मटकी घातली होती आणि चहा हे ते ठेवला आणि लगेच म्हणलं आता नाश्त्याला करून घ्यावं मटकी, कारण डब्याला पण कधी कधी नेत्यात नाही, तर डब्याला जर नाही न्यायची असली तर नाश्ता करून जाते. आता दररोज काही नाश्ता हे ते नसते आमच्या इकडं, कधी तर मुलींच्या मनात आलं कर मम्मी तर करतोत, नाहीतर नाही करत. मग चहा पण ठेवायचा होता, त्या अगोदर मटकी करून घेतली. आणि मल्हार जर उठला तर मल्हारला अगोदर नाश्ता देता येते आणि नंतर चहा देता येते, नाहीतर अगोदर उठल्या उठल्या चहा आणि बिस्किट लागते, त्याच्यामुळं थोडा जर नाश्ता झाला तर मग कमी प्रमाणात लागते. तर तर अशा प्रकारे आमच्या गावाकडची सकाळ असते. आणि ज्या कोणी ताई माझ्या संग आता नवीन जॉईन झालेल्या आहेत त्यांनी मला कृपया करून व्हिडिओ कसे वाटते ह्या कसे वाटते ते कमेंटनुसार नक्की सांगा, कारण तुमच्या जर कमेंट पाहिल्या दादा, बरेच दादा माझ्या लॉंग व्हिडिओला सगळ्याच दादांच्या जवळपास कमेंट असतात बरं का, खूप छान कमेंट असतात. आणि कमेंट जर वाचली ना खूप मनाला प्रसन्न वाटते. आपण खेडेगावातून एकतर व्हिडिओ बनवतो आणि आपल्याला जर कमेंट प्रत्येकानं केली तर खूप आनंद वाटते. मी म्हणते ना, आपण जरी छोटे जरी यूट्यूबर असलो का नाही तर ना कमेंट जर वाचली तर खरंच खूप आनंद वाटते. मी पण खेडेगावातूनच व्लॉग करते, तर सगळ्यांनी कमेंट नक्की करत जावा, कारण कमेंट जर वाचली तर मनातून आनंद वाटतो या. आवडू किंवा न आवडू, चुकत जरी असेल तरी पण केली तरी चालेल. आणि ज्या कोणी नवीन ताई मला पाहत असतील त्यांना जर म्हणजे शेती करीत करीत त्यांचं जर चॅनल असेल तर त्यांना पण मी नक्कीच बोलण्याचा प्रयत्न करीन आणि माझं काही चुकत असेल तर त्यांनी पण नक्कीच मला कमेंट्सद्वारे बोलावं. तर अशा प्रकारे झालेली आहे बघा. आणि मटकी आपण जर गच्च बांधून ठेवली का नाही तर छान मोडं येतात. तर अशा प्रकारे माझी पण मोड आलेली आहेत आणि छान लागते मटकी. तर थोडी
दुसऱ्या दिवशी ना ते का दिसायला आज?
काही ना काही, कारण भिजवणीचं काम म्हणलं तर दररोजच शेतात जावं लागते. आणि शेतात गेल्या गेल्या बघा अशा आमच्या इकडं ना आखाड्या म्हणतो आम्ही, आखाडा म्हणजेच बैल ते बांधतो का नाही त्याला आम्ही आखाडा म्हणतो.
दुसऱ्या मांजरा कुठे गेल्या?
तर आखाड्यावरनं अशा दोन चार मांजरी आहेत, तर जवळजवळ बरेच आखाडे आहेत आमचे.
तिकडे जेवायलेत ना तिकडे, त्याच्यामुळे. काय
तर तिथं दरवेळेस मांजरी जातात आणि अशा चपात्या हे ते असतात बरं का, त्यांचे पोट भरते.
मांजर
आणि मी जर शेतातून गेले, कोणी पण असू द्या, मीच नाही आमच्या घरचे कोणी पण शेतात जाऊ द्या, तर एकदम आपण काय म्हणतो ना वाटला शेत आलं का नाही, आपली कलती वाट आली का नाही, तिथं लगेच येतात.
तिकडे गेल्या तर रे चिकू, हे जेवणात का तिकडे गेल्यात? तिथे जेवताना मग तिथं पण चपाती टाकतात ना जेवताना.
दोघी तिघी जणी असतात, पायाजवळ इतक्या वेड्या घालतात ना, मग त्यांना काहीतरी टाकल्याशिवाय पर्याय नसते. तर मी दररोजच त्यांना घेऊन जाते. आणि हे आहे आपलं गव्हाचं रान. तर कालच गहू पेरलेला आहे, आणखीन तर काही उग उगवला नाही, म्हणजे दोन तीन दिवस लागतील उगवायला. तर आपल्याला करायची आहे आता rainbow pipe ची पलटी करायची, कारण इकडून जरा भिजलेलं रान आहे, पण आपल्या इथं ना जास्त पलीकडून खडे आहेत, त्याच्यामुळं जास्त भिजलेलं रान नाही. तर बघा असं rainbow pipe ची पलटी करावं लागते, कारण अगोदर प पाईप लावलेला होता आणि त्याच्यामधलं पाणी पूर्ण काढायचं. तर एकतर पाय फसतेत बरं काय, ही पलटी करताना पूर्ण पाण्यामध्ये असते, तर पूर्ण चिखलानं पाय भरले होते आणि पूर्ण पैप वरी करावं लागते, पूर्ण हात तर गळून जातातच, पण इतका दम येते ना, कारण शेतकऱ्याचे खरंच खूप कष्ट आहेत बरं का. आणि पूर्ण मी पैपाचं पाणी पुडी पुडी ढकलीत आणलं होतं. मी म्हणते ना व्यायाम करण्याची काहीच गरज नाही, ज्यांना पलटीचे कामं शेतकऱ्याचे चालू आहेत का नाही व्यायामाची गरज नाही. तर अशा प्रकारे इकडची तूर आपली थोडी कमी आहे बरं का, कारण इकडून काय म्हणतो आपण जरा कमी वेगळंच रान आहे. तर पलीकडची तूर चांगली आहे आणि इथलची तूर अशी झालेली आहे. तर बघा पाणी किती आलेलं आहे.
कुठे न्यायचं?
शेतकऱ्याला काम करायला कुणीच पुरत नाही बरं का. हे चांगला खेळत होता, आम्ही दोघंजणं पैप ओढीत होतो, पण मल्हार म्हणला मी आणतो, तर त्याला पण पैप आणायला लावला. आणि आत्ता सध्या भरपूर आभाळ आलेले म्हणून असं वातावरण झालेलं आहे.
हा, नाही अडकला, चला.
पैप जोडले पण आभाळामुळे काही सौर ऊर्जेच्या प्लेटवर पूर्ण ऊन नव्हतं, त्याच्यामुळे जास्त काही भिजलं नाही आपलं रान.
नाही रे अडकला, बघा चल.
चालू केलं आणि लगेच बंद करावं लागलं. तर चला आता इथेच व्हिडिओचा एंड करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कॉमेंटद्वारे सांगा आणि शेती करीत करीत आपले व्हिडिओ पाहायला तुम्हाला कसे वाटतात ते पण सांगा. चला तर भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान.